नमस्कार मित्रांनो, पुणे हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर. त्यात पुण्याची ओळख म्हणजे येथील जुने वाडे आणि मंदिरं. पुण्यातली बरीचशी मंदिरं ही शिवकालीन असून आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातलं सिंहगड रस्त्यावरील श्री विठ्ठल मंदिर, ज्याला प्रति पंढरपूर असेही म्हणतात. सिंहगडकडे जाताना राजाराम पुलाच्या थोडं पुढं गेलं की उजव्या हाताला विठ्ठलवाडीची कमान लागते, तेच हे प्रति पंढरपूर. हे मंदिर 175 वर्ष जुने असून मुठा नदीच्या काठी वसलेलं आहे. अतिशय देखणा, शांत असा मंदिराचा परिसर आहे. या मंदिराचा इतिहास असा सांगतो की संभाजी गोसावी नावाचे एक विठ्ठल भक्त येथे शेती करत असे. व्यवसायाने शेतकरी असलेले गोसावी न चुकता पंढरीची वारी करायचे, पण वार्धक्यामुळे जाणे जमत नव्हते. याच चिंतेत असताना एके दिवशी शेतात काम करताना त्यांचा नांगर एका ठिकाणी अडकला आणि तिथे खोदले असता साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाले. हीच ती विठ्ठलाची मूर्ती. अशी ही सुंदर आणि प्रसन्न मूर्ती पाहून विठ्ठलचरणी नतमस्तक झालो. अलीकडच्या काळात गाभाऱ्याबाहेरच्या आतल्या मंडपाला संपूर्ण जयपूर पद्धतीचं आरशेकाम केलेलं आहे. त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात आणखीच भर पडली आहे. या मंदिराच्या देखभालीसाठी छत्रपती शाहू महाराजांनी काही जमीन इनाम दिली. मंदिराच्या गाभाऱ्याच्या भिंतीवर हे सनदपत्र संगमरवरी फलकावर ठळकपणे दिसेल असं लावलेलं आहे. त्यावरून या मंदिराचं बांधकाम इसवी सन 1732 पूर्वी झाल्याची इतिहासात तशी नोंद आहे. मंदिराच्या आवारात अनेक छोटी मोठी देवदेवतांची मंदिरे पाहावयास मिळाली. मंदिराच्या प्रांगणात मावळी पगडी परिधान केलेली एक मूर्ती आहे. हेच ते संभाजी गोसावी यांचे वृंदावन स्मारक. मजबूत दगडी बांधकाम, सुंदर नक्षीकाम, दगडातील कमानी हे या मंदिराची खास वैशिष्ट्ये आहे.
मंदिराच्या आवारात एक पाण्याचा आड आहे, ज्यात बाराही महिने पाणी असते. या छोट्याशा जागेतून दगडी पायऱ्या चढून मंदिराच्या वर जाता येते. या ठिकाणी या परिसरातील तलाठी कार्यालय आहे. सुंदर नक्षीकाम, त्यात सप्तरंगाची उधळण, यामुळे मंदिराचा कळस अगदी शोभून दिसत होता. मंदिर हे उंच दगडी जोत्यावर उभारलेलं असून नामदेव पायरीवरून मंदिराची भव्यता लगेच लक्षात येते. याच ठिकाणी बाजूला नदीकाठी गोमुख असून त्याला बाराही महिने पाणी असते. मुठा नदीच्या पात्रात पुंडलिकाचे मंदिर आहे. नदीचे पात्र खाली गेल्यामुळे मंदिर स्पष्ट दिसत होते. जेव्हा नदीचे पात्र पाण्याने काठोकाठ भरते तेव्हा मंदिराचा निम्मा भाग हा पाण्यातच असतो. इसवी सन 1842मध्ये मिळालेल्या ताम्रपटानुसार या मंदिराची देखभाल गोसावी कुटुंबियांकडे आली. तेव्हापासून आजतागायत गोसावी कुटुंबीय विठ्ठलाची पूजा अर्चा करतात. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कधी आलात तर नक्कीच या ऐतिहासिक प्रति पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घ्यायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.